तिरुपती नगरचे माझे सगळे कुटुंबातले प्रमुख मंडळीच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपले माझे तर आहेतच, पण आपले सर्वांचेच मार्गदर्शक धनेगाव ग्रामपंचायतचे पॅनल प्रमुख, आपले सर्वांचे मार्गदर्शक आमचे भालके साहेब, रायगावकर काका असतील, पालिमकर काका असतील, डोजेड काका असतील, मोरे काका असतील, सर्वच प्रमुख मंडळीचे मी आज आषाढी कार्तिकीच्या निमित्त सर्व पंकजनगर तिरुपती नगरला शुभेच्छा देतो. आणि काम करायचं असताना या वार्डातून मला 3 वेळेस विरोधकाची डिपॉझिट जप्त केली. मी तुमचे उपकार कधी विसरणार नाही. माझा सुरुवात झाली या वार्डातून आणि सुरुवात केली या पंकजनगर मला राजकारणातून. तर मी पंकजनगर एक माझं घर समजतो, माझा वार्ड समजतो गाव म्हणून. ज्यावेळेस जिल्हा परिषदला मी गेल्या वेळेस उभा राहिलो त्याही वेळेस या वार्डानं मला लीड दिली आणि यावेळेस सुद्धा मला लीड 100% आहे हे मला माहित आहे. का तर हे माझं कुटुंब आहे, कुटुंब मला कधी सोडत नाही. या मंदिराचं पालिमकर काका, डोजेड काका, मोरे काका, पालिमकरनं मंदिराचं काम करायचे म्हणून मागच्या 5 वर्षाखाली ग्रामपंचायतला बोलले मला. मी कुठलाही निधी न देता मी डायरेक्ट 3 लाख रुपयाचा निधी इथं स्वतःच्या खिशातून मी या मंदिराला लोकसभागामधून सर्व लोकांनी जमा केला. इथं 15 का 20 लाख रुपये जमा केले इथल्या कॉलनीत पंकजनगरमध्ये आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही लोकसभा देऊन इथलं मंदिराचं चांगलं काम करून घेतलं. राहिलं आमदार साहेबाच्या मागं लागून काकाचं ते म्हणणं होतं, इकडून लोकही आले आहेत, वंगळे लोकही आले आहेत, भांडणकर आले आहेत, दारू पिदाडे आले आहेत, गांजा ओढणारे आले आहेत. एका दिवशी मी अचानक आलो आणि या झाडावर 5-6 पोरं होते. त्याच दिवशी मी निर्णय घेतला इथला आणि शिवमंदिरावरला आपला शिवरल्या मारुतीवरलं कंपाऊंड आणि पेवर या दोन्ही जागचं मी ताबडतोब मागं लागून करून घेतलं. आणि काही लोक म्हणले की वा इथलं काम करायला आणि तुमचा पंजाला मत पडत नाही, पण ज्यावेळेस मी उभं होतो त्यावेळेस पंजाला मतदान पडलं होतं ना, मग या भागाला मी कसं विसरू? काही झाले कंपन्यांनी झाल्या, पण कंपन्यांनीला न जुमापता मी या पंकजनगरचं काम करून दाखवलेलं आहे. पण या वेळेला सर्वांच्या आशीर्वादानं मला त्यावेळेस पंजावर मतदान दिलं आणि तुम्ही सगळा भाग आपला बीजेपीचा कटर आहे हे आम्हालाही माहित आहे. यावेळेस तुम्हालाही सोपं आहे आणि आम्हालाही सोपं आहे, का तर डायरेक्ट कमळाला मतदान करायचं आहे.
राहिला विषय पक्षाचा, तर विषय आहेच, पक्ष तर पाहिजेच सगळ्याला. आणि आपले मार्गदर्शक आणि आपले नेते अशोकराव चव्हाण साहेबांनी मला 4 महिन्यापूर्वीच सांगितलं की धनेगाव सर्कल आपल्याला सुटलं, त्यावेळेसच सांगितलं की तुम्ही तुमचं धनेगावामध्ये काम चालू ठेवा. त्या पद्धतीने माझा पूर्ण 10 गावामध्ये राऊंड झालेला आहे काका. आपल्या गावात गली गलीमध्ये एक एक बैठक घ्यायची भालके साहेबाच्या, पिंटू पाटलाच्या उपस्थितीमध्ये. आता गावचे सरपंच, गावचे प्रमुख, तुम्हालाही वाटलं पाहिजे बुवा हे प्रमुख लोक कोणासोबत आहेत. आता पालिमकर म्हणले एका दिवशी मला, सुधीर, अरे इजू काकू कुठं आहेत? अरे इजू काकू मी काय वेगळा आहे का? एकच आहे ना. त्यानं उभं राहिलं तर मी माघार, असं काहीच नाही. आमचं कुटुंब आहे आणि कुटुंबामध्ये आम्ही एकच आहोत सगळेच. मग आमची ग्रामपंचायतची टीम असेल, तुमच्यासारखी प्रमुख मंडळी असेल, आम्ही सगळे एकत्र आहोत, आपण सगळे एकत्र आहोत. राहिला काम करत असताना आता ते रस्त्याचा विषय आहे, 3 कोटी काका, मी मंदिरावर मी कधी खोटं बोलत नाही. 3 कोटी रुपयाचा जे काय असते ते देऊन आम्ही बसलो, भालके साहेब आणि मी स्वतः मंदिरावर उभा राहून सांगाल, या 3 कोटी
पूर्ण त्यांच्या ह्याच्यात.
3 कोटी निधी आपल्याला यायला आहे. 8 रोजात येईल, महिन्याला येईल, इलेक्शन झाल्यावर येईल. राहिला काका विषय तुमच्या रोडचा, तुम्ही सांगण्याच्या आधीच भालके साहेब घेतला आपण हे रस्ता. 4 महिने लागल, 2 महिने लागल, हे तुम्हाला अजून आम्हाला ग्रामपंचायतला इथून मजीच कोणतरी बायको येईल, नाही तर आता आई मेंबर इकडे जिल्हा परिषदला आल्यावर या वार्डाला मला कोणाला ते द्यावं लागते ना. बरं मी दे नाही म्हणलं तर तुम्ही गप बसत नाही, तुम्ही गप बसत नाही तर मला वाट सांभाळायची म्हणून भालके साहेब पिंटू पाटील म्हणलं तुला वाट बघून घे. अरे मोवा वार्ड मोवा आहे, मी या वार्डात कवाय समर्थ आहो, माझं कुटुंब आहे, माझ्या संग मग ढवळे असतील किंवा जगमे असतील किंवा सिद्धू असेल, कॉलनीतून कोणी असेल, तो विषयच नाही. माझा वार्ड होय होय जग जाहीर आहे. तर येणाऱ्या काळात सुद्धा माझी आई उभं राहणार आहे. साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आपल्या गणामध्ये 3 गाव आहेत दुसरे, धनेगाव, मिश्री पिंपळगाव, वडगाव आणि फत्तेपूर. तर त्या 3 गावामध्ये आता मी जिल्हा परिषदचा कॅन्डिडेट असल्यामुळे आपल्या इथं 6000 ओबीसी समाज आहे, पण आपल्याला एक छोटा 3 गावाचा विषय आहे आणि छोट्या गावात आपल्याला ओबीसी पंचायत समिती द्यावा लागणार आहे. त्यामुळं आपण काय केलं की ओबीसी एक 1200 मताचं गाव फत्तेपूर ओबीसीचं पूर्ण गाव असल्यामुळे त्या 3 गावामधून एक ओबीसी आपण पंचायत समिती मेंबर फत्तेपूरमधून द्यायचा ठरवलाय. आणि तुप्यामधला ओपन पंचायत समिती सदस्य मारुती तळणे, ते आपले दिगंबर पाटील माजी सरपंच भालके आपले विठ्ठलराव सरपंच त्यांचे जावई आहेत.
तर ते दोन्ही कॅन्डिडेट आपल्याला सक्षम घटलेत, चांगले घटलेत, लोकांमध्ये काम करणारे घटलेत. त्याच्यामुळे आपल्याला कुठेही अडचण येणार नाही. आता टिप्परशे कंपनी त्या पंचायत समितीच्या सदस्याने त्या रोडचं काम चालू आहे राव, काम करून गेले. तर आपले सगळ्याच्या आशीर्वादानं आपल्याला सगळी टीम चांगली मिळाली. येणाऱ्या ज्या काही आता निवडणुका लागतील, फार्म भरायच्या तारखे डिक्लेअर होतील, जेवढा वेळ जसा जसा भेटल तसा तसा तुम्ही परिसरामध्ये स्वतःहून तुम्ही लक्ष द्या. तुमचा मुलगा तुमच्या कुटुंबातला सदस्य म्हणून तुम्ही आजूबाजूला लक्ष देऊन मतदान जास्तीत जास्त सर्व समाजाला समजून सांगून की बाबा आपण गावातला विषय आहे, पक्षाचा कुठलाही विषय येत नाही, मग ते एसी समाज असो, मातंग समाज असो, बौद्ध असो, मुस्लिम असो, मला तर सर्वच समाजावर गॅरंटी आहे गाव म्हणून की भारतीय जनता पार्टी कमळ निशाणी आहे, या निशाणीवर सगळे मनोहर पाटील म्हणून सगळेजण आशीर्वाद देतील अशी मी सर्व माझ्या गावकऱ्याकडून अपेक्षा करतो आणि गावकऱ्यांकडून सगळ्याकडून विनंती करतो. आणि या पंकजनगर माझा वार्ड असल्यामुळं यांनी मला पहिले कुटुंबात घेतलेला आहे आणि अजून कुटुंबात घ्यावं अशी सर्वाला मी हात जोडून विनंती करतो.